तर नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमचा अभिषेक झोपे फ्रॉम वरणगाव भुसावळ. तर आपण कालदीच चालू केला होता हा वॉरशिप गेम, त्यामुळे अजून आपण नूबच आहे याच्यामध्ये. काल माझ्या मित्रासोबत मी खेळत होतो हा गेम, तीन चार मॅचेस जिंकल्या मी. आणि हा ब्लॅक स्वान नावाचा नवीन जहाज आपल्याला भेटलेला आहे. तरी आपण याचे एक्सटिरियर बदलून घेऊ, स्किन बदलून घेऊ. अरे वा, काय ग्राफिक्स आहे यार. कोणती घ्यावी कोणती घ्यावी, हे जरा चांगलं वाटी राहिलं आहे, हे घे घेऊ मग. ओके, तर आपण लगेच आता मॅच चालू करू. theoddmate चॅनलवर तुमचं स्वागत आहे. अशा पद्धतीने मॅच चालू होईनच आता थोड्या वेळात, त्यामुळे तुम्ही बिलकुल जाऊ नका आणि सबस्क्राईब करून टाका. अशा पद्धतीने स्टार्ट the battle. पाहि घ्या मित्र हो, आपलं जहाज छोटासा आहे पण क्यूट आहे. ओके, हे हिरवे हिरवे दिसत आहे, हे आपले मित्र आहे, तुम्हाला पाहिलंच असेल तुम्ही ना मागच्या पार्टमध्ये. आता आपण ते रेड फ्लॅग दिसतोय ना, तिकडे जाणं पडेल हा ना, दुश्मनाची मारणी पडेल. तुम्हाला तर माहितीच आहे मग काय करणं पडत होतं. हे हे चला मग जाऊया. पद्धतीने मॅच चालू झालेली आहे मित्रांनो, चलो फिर जाएंगे.
तशा धक धक हो रहा है.
वाह क्या सीन है, तबाही बोलते दादा. माझ्या मित्रांनी आतापासूनच फायर करायला चालू करून टाकलं व माय बारतडी दिस एक बी जहाज दिसाले पत्ता नाही दिशीन बारे, पुढे जाणं पडीन. लय टाइमपास करतो लय, ह हळूहळू चालतं राव हे जहाज. छी, माय ते जो आधीवाला चेस्टर तरी भारी होतं, मागच्या मॅचमध्ये घेतलं होतं मी ते, ते तरी फास्ट चालत होतं. पण ते मोठं असल्या कारणानं काय व्हायचं, ते पटापट फिरायचं नाही, म्हणून मग आता हे छोटं घेऊन पाहिलं मी ना, हे पटापट इकडं तिकडं फाकीरा आलाय. बोरिंग पार्ट मी एडिट कर टाकेन रे भाऊ, नाही तुम्ही म्हणसान की काय पा पानसट व्हिडिओ बनवतो हा पोरगा. ए बाबा पाय पाया पाया पाय तो माया मायाच जा झालं, मायाच मित्र ठोकीरा आलाय. घ्या, क्या जनरल बनेगा रे तू. लय दूर आहे त्याच्या, आज जाऊ नाही शकत आपण, म्हणजे जाऊ शकतो पण मारू नाही शकत आपण. ओके, इथलं आहे जवळ, एक बी बसला नाही. वा रे वा, नूब आहे बारे, बशीन हळूहळू पाहिजे येऊ काही बशीने राहिला माया.
बसलं रे भाऊ, एक बसलं रे भाऊ, अजून एक बसलं. हा मी इकडे कोण जाईल राहिलाय. बसलं रे, दोन्ही बसलं रे. चालेल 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 भाऊ, चालेल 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 चालेल. थोडं पुढे मारणं पडतं म्हणजे कसं फिजिक्स चांगले आहे या गेमचे. बसलं रे, एवढा दुरूनचं बी बसलं, चांगला आहे निशाणा चांगला होतोय राव माया. यालेच फोडू आपण आता पहिले, पुरं तर पुढं फोड टाकू याले. हो हे पहा मित्रांनो कसा बशिरा आलाय, फुटणार आहे भाऊ. थोडीशीच पावर राहिली त्याची, थोडंसंच थोडंसंच फुटे नसते आता. फुटलं, आता याले पकडू आपण. बसलं त्याला बी, बसलं. माया जहाजाचा साला स्पीड जरा कमी आहे. बसला, अरे वा अरे वा, रिलोडिंग. बसला रे, चाल रे तडी, थोडासा राहिलाय त्याचा. माझ्या मित्र कडूत करता काय, फुटलं रे. आता हे I D एक. Okay, enemy warship destroyed, good good. अरे कोणतरी मारतंय मला मागून. अच्छा हे मारतंय का? अरे जास्त शहाणा झाला का तू, मला मारशील का तू? आता इकडे जर येले मारू का चालले मारू असं झालंय माया.
इकडचा तर झाडा या काय म्हणता याला, डोंगरामागे पै गेला, याला संपवलं. कुठलं रे मस्त रे.
Enemy cruiser foundered.
आता इकडचं हा वय वय करून राहिलाय जास्त, गेलं पाहणं पडेल. मित्रांनो अजून बी तुम्ही या व्हिडिओमध्ये कंटिन्यू आहात तर कृपया लाईक सपोर्ट करून टाका तुमच्या भाऊले. आपण खानदेशी भाऊ आहे दादा. ए, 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 कुठे चालला तू, कुठे चालला? थांब तुला पाहतो मी, तुझ्या हात पाहतो. हा आता कसं थांब, तू तुया मी नंतर पाहीन, तुला मी नंतर पाहीन. थांब जरा, येले जरा घेतो मी. हा बस थोडंसं राहिलंय, संपला,
Our victory is in sight.
झालं संपलं. आता हा एक राहिला अडी.
Enemy cruiser foundered.
आता एवढ्या चिरोटीतून जाणं पडेल आपल्याला. पाहू बरं जाता येतं एवढ्या चिरोटीतून. टायटॅनिक नेऊन जायला पाहिजे भाऊ. पाहू बरं, थोडंसं इकडं थोडंसं इकडं घ्या टर्न बाबा. मस्त रे, सरळ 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 सरळ. Good good good. थोडीशी पावर आली त्याच्या हातात बी. मॅच जिंक्यावरच आहे आपण मित्र आहे हो. सांगत आहे हो तुम्ही माझ्यासोबतच राहा बरं.
Our victory is in sight.
झालं, थोडंसं राहिलं, एक बाकी. अरे तो बी मारतोय रे भाऊ आपल्याला. मग तो नाही मारणार तर का तो पेले वाटेल का? मारणार तर आहेस तो. मस्त रे. चला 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 चला, थोडंसं राहिलंय. फुटलं, विक्टरी भेटलं, जिंकी गेले आपण. मस्त रे, मस्त खेळलं रे मित्र आहे हो तुम्ही. तसं मी ना पाहिलं नाही तुम्हाला खेळताना, पण ठीक आहे. तर ठीक आहे मित्रांनो, आजच्यासाठी एवढंच. छोटा व्हिडिओ ठेवला तर कोणाला जास्त बोर नाही होणार म्हणून छोटा व्हिडिओ ठेवला आहे. जर तुम्हाला जास्त अजून व्हिडिओ पाहणे असतील तर कृपया लाईक सबस्क्राईब करून टाका आणि कमेंट करा, म्हणजे जेणेकरून मी अजून व्हिडिओ पटापट बनवून देईन. Okay, bye bye, until next time.